नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. आज आपण आपल्या पंचकृषीतील प्रगतशील युवा तडफदार शेतकरी श्री राहुल भाऊ मेश्राम यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची एकवीस बत्तीसचा प्लॉट बघत आहोत. तर त्या व्हेरायटीबद्दल सविस्तर माहिती आपण राहुल भाऊकडून जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार जी साहेब. राहुल प्रल्हाद मेश्राम, सावरखिंडा, कुही, नागपूर.
मुक्काम, तालुका, जिल्हा. तुम्ही नामधारी कंपनीची कोणती व्हेरायटी लावली आहे?
एकवीस बत्तीस.
कधी लावली आहे?
हे दसऱ्याच्या दिवशी लावली जी.
दसऱ्याच्या दिवशी म्हणजे कुठला महिना?
तरी दहावा महिना येत असाल.
दहाव्या महिन्यात तुम्ही लागवड केली आहे आणि आज तारीख आहे चार एप्रिल दोन हजार चोवीस, म्हणजे आज तुमचा प्लॉट जवळजवळ पाच महिने पूर्ण झालेला आहे.
चार. हो सर. हो सर.
तर आज चार एप्रिलपर्यंत तुम्ही याचे हिरव्या मिरचीचे किती तोडे केले आहे?
सर दोन तोडे केले आणि एक पिकली झाला आणि अजून माल रेडी आहे.
दोन तोडे हिरवीचे केले आणि एक विकली जात आला, अजून माल रेडी आहे. किती एकर लागवड केली आहे तुम्ही या मिरचीची?
आमची या मिरचीची लागवड आहे एक एकर.
एक एकर लागवड केली आहे. आणि हिरव्या के माल किती निघाला एका तोड्याला, दोन तोड्याला तुमचा?
हिरवा माल निघाला एका तोड्याला निघाला अठ्ठावन्न कट्ठे आणि दुसऱ्या तोड्याला बी थोडा कमी निघाला, तरी दहा कट्ट्यानं कमी निघाला.
हां, थोडा म्हणजे किती पोती निघाले? म्हणजे दुसऱ्या तोड्याला अठ्ठेचाळीस कट्टे माल निघाला.
हां,
ओके. आणि लाल किती तुटला?
लाल दहा क्विंटलच्या जवळजवळ तुटला.
लाल दहा क्विंटल तुटला. आणि आज चार एप्रिल रोजी आज हल्ली किती झाडावर माल आहे तुमच्या?
हल्ली आत्ता बी तरी तीनशे जवळजवळ मिरची आहेत.
तीनशे मिरच्या जवळजवळ आहेत.
हो
तर अंदाजे किती क्विंटल लाल माल होईल आता हा?
सर, अंदाजी तेवढा म्हणजे नाही सांगू शकणार.
तर एक तुमचा आता इतके दिवसापासून मिरची लावत आहे,
मिरची लावण्याच्या क्विंटल तरी आत्ता पिकलीच्या हल्ली थोडा दहा बारा क्विंटलमध्ये होऊ शकते.
दहा बारा क्विंटल होऊ शकेल.
हो,
हिची झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वगैरे कशी आहे?
रोगशक्ती ठीक आहे आणि ते जे बारीक मच्छर येतात ना, ते काळे आणि पांढरे ते ते पुरे खाऊन टाकतात.
कोणते काळेवाले? हां हां
तर ते ह्या मिरचीला ते खाऊ नाही शकत.
हां. का बरं खाऊ नाही शकत त्या मिरचीवर?
हिच्या पत्ते आहेत थोडे जाडे आणि जो बाकी व्हेरायटी आहे तिला ते पुरा खाऊन टाकतात.
झाडे. हां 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 हां, पुरे खाऊन टाकतात ते.
हो पुरा.
म्हणजे रोगाला चांगली सहनशील आहे ब्लॅक ब्लॅक थ्रिप्ससाठी.
हो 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 हो.
आणि तोळ्याला कशी आहे मिरची?
तोडाला हलकी आहे, फांद्या बी येत नाही आणि माल बी जास्ती तुटते.
हां,
एक बाई एका कट्ट्याच्या वरती माल तोडते, दुसऱ्या मिरचीच्या एक बाई एक कट्ट्याला दोन बाया लागतात.
माल बी जास्त तुटते. हां हां. आणि दुसऱ्या मिरचीचा
एक कट्ट्याला दोन बाया, हां दोन बाया लागतात.
एका कट्ट्याला, एका बा कट्ट्याला दोन बाया. आणि हा माल एका कट्ट्यापेक्षा जास्त एक बाई तोडते.
एक कट्ट्याच्या वरती माल तोडते एक बाई.
तोडायलाही सोपी आहे, रोगप्रतिकारक शक्ती आहे चांगली आहे.
सोपी आहे, हलकी आहे. हो, उत्पन्न बी ठीक आहे.
उत्पन्न कसं आहे? तुमच्याकडे आता दोन मिरच्या लागल्या, दोनमध्ये ही मिरची कशी आहे एकवीस बत्तीस?
एकवीस बत्तीस मिरचीला मध्ये परवडते.
मारायलामध्ये परवडते परवडते.
हो परवडते
समजा पुढच्या वर्षी लावायचं काम पडलं तर तुम्ही कोणती मिरची लावणार?
मिरची सर हेच लावणार मी एकवीस बत्तीस.
एकवीस बत्तीसच लावणार.
हो,
अजून काय तुम्ही सांगू शकता आमच्या शेतकरी बांधवांना?
अं, सर मिरची पहा.
बघा मिरची हा माल दाखवा तुमच्या शेतातला.
हा हा हा
बघा आज चार एप्रिल रोजी राहुल भाऊच्या शेतामध्ये माल बघा.
हो हो.
आज इथे टेम्परेचर आहे चाळीस डिग्री अबोव टेम्परेचर सुरू झालेलं आहे या भागामध्ये. बघा शेतकरी बंधूंनो, तुम्ही म्हणाल का सिलेक्टेड झाडं दाखवले राहुल भाऊंनी, कुठलंही कुठलंही झाड घ्या असं मालांनी भरलेलं आहे राहुल भाऊच्या शेतामध्ये.
नाही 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 कोणतेही झाड कोणतेही झाड पाहू शकता, कोणतेही झाड पाहू शकता तुम्ही.
पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या.
हा, मिरच्या जास्ती.
ह्या समोरच्या दाखवा फांद्या राहुल भाऊ तुम्ही शेतकरी.
हो हो सर.
बघा शेतकरी बंधूंनो, राहुल भाऊ
हे तरी मिरच्या चारशे साडेचारशे मिरच्या याला होता. आणि आता बी याच्या मिरच्या समजा पंचवीस मिरच्या तुटले तर याला मिरच्या तरी आहे चारशे जवळजवळ.
या झाडाला हां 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 चारशेच्या जवळजवळ मिरच्या आहेत आज चार एप्रिल रोजी.
हो हो
आणि हा बघा असा अप्रतिम असा राहुल भाऊंचा प्लॉट. थोडा इकडे लोड शेडिंगची समस्या असल्यामुळे थोडा प्लॉट पाणी उशिरा होत आहे, पण उशिरा का होईना पण भाऊंनी अप्रतिम असा सुंदर प्लॉट तयार केलेला आहे.
हो हो पाणी उशिरा होत आहे.
बघा कुठल्याही लाईनमध्ये गेलो तरी आपण अशा मिरच्याच मिरच्याच दिसतात.
हो
परत एकदा नामधारीला पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या.
हो मिरच्या जास्ती.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार साहेब.